लाखो लोक यकृताच्या आजाराने का ग्रस्त असतात? Chronic liver disease म्हणजे CLD म्हणजे तुमचे यकृत हळूहळू खराब होत आहे. याची सुरुवात दीर्घकाळ होणाऱ्या नुकसानाने होते, ज्यामुळे यकृतामध्ये फायब्रोसिस किंवा जखमा होतात. जर वेळेवर उपचार केले नाहीत तर ते सिरोसिस आणि लिव्हर फेल्युअरमध्ये बदलू शकते. क्रॉनिक लिव्हर डिसीजची लक्षणे हळूहळू दिसून येतात. थकवा, त्वचेचा आणि डोळ्यांचा पिवळा रंग येणे, ज्याला कावीळ म्हणतात, पोटदुखी आणि सूज येणे ही सामान्य लक्षणे आहेत. तुम्हाला भूक कमी लागणे, मळमळ किंवा सहज जखमा होणे असे अनुभव येऊ शकतात. जसजसे यकृत खराब होत जाते तसतसे ते तुमच्या मेंदूवरही परिणाम करू शकते, ज्यामुळे गोंधळ निर्माण होतो. मग क्रॉनिक लिव्हर डिसीजचे कारण काय आहे? दीर्घकाळ मद्यपान करणे, हेपेटायटिस बी आणि सी सारखे विषाणूजन्य यकृतदाह, FattyLiver disease आणि ऑटोइम्युन डिसऑर्डर ही सर्व कारणे असू शकतात. अनुवंशिकता देखील भूमिका बजावू शकते, जसे की हिमोक्रोमॅटोसिस आणि विल्सन आजार. जोखीम घटक: जास्त प्रमाणात मद्यपान करणे, लठ्ठपणा, जास्त चरबीयुक्त आहार, मधुमेह आणि असुरक्षित लैंगिक संबंध किंवा सुयांचे सामायिक वापर यासारखे धोकादायक वर्तन. तुमच्या कुटुंबात यकृताच्या आजाराचा इतिहास आहे का? तर तुम्हाला जास्त धोका आहे. पण चांगली बातमी अशी आहे की वेळेवर तपासणी आणि जीवनशैलीत बदल केल्याने मोठा फरक पडू शकतो. म्हणून आपल्या यकृताची काळजी घ्या, त्याला खूप काही प्रक्रिया करायची आहे. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. Kent homeopathy clinic तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट kenthomeopathy.com ला भेट द्या.